राहाता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नुकतीच भेट देऊन गावातील विकास कामाचा आढावा घेतला. प्राथमिक शाळा, ग्रामपंचायतीला भेटी दिल्या. विविध योजना आदी विषयावर सकारात्मक चर्चा केली. गावाला गावठाण, घरकुले, एम I D C, शाळा, आरोग्य केंद्र येथील सुखसुविधा, महिला बचत गट, नागरिकांचे प्रश्न समजावून घेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी सरपंच उमेश साहेबराव जपे, सरपंच महासंघाचे राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब जनार्दन जपे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, उपसरपंच विकास जपे, संजय जपे, राजेंद्र आगलावे, रमेश आगलावे, गणेश कापसे, सागर पगारे, सुरेश वाघमारे, आनंद जपे, सोपान पवार, शरद गडकरी, प्रदीप नितवरे, नानाभाऊ कदम, कैलास पळसे, अमोल कोकणे, किशोर आगलावे, ग्रामविकास अधिकारी कारले आदीसह ग्रामस्थ, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तत्पूर्वी त्यांनी गणेश आगलावे यांच्या मातोश्रीचे निधन झाल्याने त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या परिवाराचे सांत्वन केले. तसेच चंद्रशेखर जपे यांचे निधन झाले, त्यांच्या घरी जाऊन सर्व जपे परिवाराचे सांत्वन माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केले.
बाजारस्थळाला आहे याच आहे या ठिकाणी जर आपण बाजारस्थळाला जागा करण्याचा प्रयत्न केला तर एक होऊ शकतो. जर आपण आरोग्य केंद्राची जागा जर अं, शाळेला दिली आणि ग्रामपंचायत सुद्धा तिथं शिफ्ट केली बरं का, त्याच्यावर तिथं सुद्धा करू शकतो आपण. शाळा आणि ग्रामपंचायत एका ठिकाणी चालू शकतो.
तर शाळा तोडू शकत नाही, हा प्रॉब्लेम.
हं? हा, मग तो तो विषय बघा.
शाळेत नाही म्हणजे बरं बरं.
राष्ट्रीय बँकेचं खातं. त्याच्यानंतर मग अं, अजून रहिवासी दाखला आहे, अं, शाळा सोडल्याचा दाखला, दोन्ही पण.
हं.
क्रिमिनल दाखला ना?
हा हा हा
क्रिमिनल दाखला.
अडीच लाखाच्या उत्पन्नाचा दाखला तर आणावा लागेल त्यांना.
हो, मग तेच सांगितलं त्यांना आता का तुम्ही तलाठी मॅडम दाखला घ्या, मग ते तुमचा दाखवून दोन दिवस लागतील त्याला यायला.
अच्छा.
तलाठी पण आम्हाला
प्रयोजन करून घ्या. हे पण नवीन बांधलंय. नाही, नको नको. दोन मिनिट या. बाहेर जाते का? हे काय बांधले असं आडवं?
हे घुमट केला, याच्यात एक हॉल केला मोठा, एक बेडरूम केलं, छोटं किचन केलं.
ते पैसे संपले.
पैसे
बेड कुठं बांधणार?
तसं तिथं आंबेडकर स्मारकाच्या पलीकडे.
जिल्हा बँकेला अजून एक
एवढा काय मोठा बाजार भरतो हे मोठ्या मोठ्या.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.